नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. ह्या व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत अवश्य पहा, कारण आयुष्यामध्ये तुम्हाला हारल्यासारखे वाटत असेल तर या घटना तुमच्यासोबत घडतात आणि देव तुमची परीक्षा पाहत असतो. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा. अशा घटना तुमच्या संग घडतात की नाही हे देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण आजचा व्हिडिओ हा खूपच खास होणार आहे आणि आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला एक नवीन प्रेरणा मिळेल, ज्या प्रेरणेपासून तुम्ही शिकाल की वा किती छान व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा. तर मी तुम्हाला व्हिडिओ वाचून दाखवतो. तर हे पहा, जेव्हा सर्व द्वारे बंद होतात, प्रत्येक मार्ग जणू अचानक बंद होतो. ज्या लोकांवर विश्वास ठेवला तेच लोक आपली साथ सोडतात. आपली नोकरी जाते, व्यवसाय अपयशी होतो, सपन सगळी स्वप्न आपली चुरगाळून जातात. हे सगळं फक्त एक संकेत असतो की ईश्वर आता तुमच्याकडून काहीतरी खास करून घ्यायचं ठरवत आहे, पण तो आधी तुम्हाला घडवत असतो. तर हे पहा, जर तुम्हाला देखील ही गोष्ट तुमच्या मनाला स्पर्शून गेली तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. कोणीतरी अशाच परीक्षेच्या काळातून जात असेल त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर नक्की करा. तसेच चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. हे आपलं पहिल्यांदा झालेलं आहे. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय लिहायला विसरू नका. नंबर एक, सर्वात पहिले सूर्यप्रकाशामध्ये तुमचा चेहरा अस्पष्ट दिसतो. परीक्षेच्या काळात एखादा क्षण येतो जेव्हा आरशात किंवा सेल्फीमध्ये स्वतःचा चेहरा अस्पष्ट दिसतो किंवा सूर्यप्रकाशामध्ये स्वतःची सावली विचित्र वाटते. हा संकेत असतो तुमचं जुने स्व नष्ट होऊन एक नवीन तेजस्वी रूप तयार होत आहे. देव तुमचं नवरूप गुप्तपणे शिजवत असतो. दुसरं म्हणजे मृत नातेवाईकांचा अचानक तुम्हाला स्वप्नामध्ये दर्शन होतं. जेव्हा एखादा जुनं व्यक्ती मरण पावलेला असतो, जसे की आपले आप्त, आजी, आजोबा, आई, वडील स्वप्नामध्ये येऊन काही सांगत नाहीत पण शांतपणे बघत राहतात. हा संकेत असतो की त्यांच्या आशीर्वादाची वेळ आली आहे. पण त्यासाठी तुम्हाला अजून एक अंतशुद्धी साधावी लागते. देव त्यांच्या मार्फत तुम्हाला तयार करत असतो. नंबर तीन, दिवसाच्या एका विशिष्ट वेळी मन तुमचं अचानक बेचैन होतं. दिवसातून एक विशिष्ट वेळ असे येते, जसे की दुपारी तीन, संध्याकाळी सहा किंवा रात्री एक. यावेळी तुमचं मन अस्वस्थ, बेचैन किंवा विचारांनी भरून जातं. ही वेळ तुमच्या आत्म्याशी संवादाची वेळ असते. देव याच वेळी तुमच्या मनामध्ये दिव्य विचारांचा सृजन करतो, पण तो फक्त शांत मनालाच ऐकू येतो. नंबर चार, देव तुमचं नाव विसरतो. होय, कधी कधी तुमचं नशीब इतकं शांत होतं की वाटतं देवाला देखील आपलं नाव आठवत नाही का? पण खरी गोष्ट अशी असते, देव तुम्हाला गुप्त योजनेतून मार्गदर्शन करत असतो.
तुमचं नाव विसरलेलं नसतो, तर तो तुमचं नाव स्वतःच्या मनामध्ये जपून ठेवतो. जेव्हा वेळ येईल तेव्हा तो तुमचं नाव लोकांच्या ओठावर आणतो आणि जग चकित होतं, हा इतका वेळ कुठे लपला होता? तर तुम्हाला देखील असे वाटत असेल की देव आपलं नाव विसरला की काय, आपलं नशीब का चमकत नाही, तर हा विचार अवश्य करा. तर नंबर पाच, भिंतीवर, जमिनीवर किंवा आकाशामध्ये आकृती दिसतात. कधी कधी भिंतीवर एखादी आकृती, आकड्यांचा नमुना किंवा जमिनीवर त्रिकोण, चक्र किंवा डोळ्यांसारखी चिन्ह दिसतात. हा ही प्राचीन संकेत भाषा असते. देव ब्रह्मांडाशी तुमचं नातं पुन्हा जोडण्याचा प्रयत्न करत असतो. अशा वेळी त्या चिन्हांचा अर्थ शोधणे म्हणजे तुमची परीक्षा पास होण्याची पहिली पायरी. नंबर सहा, अचानक तुमच्या आजूबाजूचे लोक तुमच्यापासून दूर होतात. कोणीही काही सांगत नाही, पण नातं तोडतात. मित्र आपल्याला टाळतात, कुटुंब समजून घेत नाहीत. अचानक तुम्ही एकटे पडतात. ही एक दिव्य एकांताची परीक्षा असते. देव अशा वेळी फक्त एक गोष्ट पाहतो, तुम्ही लोकांच्या आदराशिवाय स्वतःवर विश्वास ठेवता का? तर ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. नंबर सात, घरामध्ये अज्ञात सुगंध किंवा धुपाचा गंध येतो. का कधीही काहीही न जळता घरामध्ये अचानक चंदन, धूप, फुलांचा मंद गंध जाणवतो. ही स्थिती म्हणजे दिव्य शक्तींचं अस्तित्व. कोणीतरी गुप्त शक्ती, देवदूत, ऋषी वा पूर्वज तुमचं रक्षण करत आहेत. हे गंध दिसणाऱ्या देवतेचे संकेत असतात, पण डोळ्यांनी नाही तर अंतःकरणाने आपण त्यांना ओळखायचे असते. अचानक घरामध्ये मंद वारा वाहतो, धूप येतो, तर हा फक्त गंध नसतो, तो एखाद्या देवतेचा स्पर्श असतो. नंबर आठ, एक नातं. तर नंबर आठ, एक नातं, एक संधी, एक स्वप्न. या तीन गमावलेल्या गोष्टींच्या जागी देव तुम्हाला दहा पट गोष्टी देतो. म्हणजेच या तीन गमावलेल्या गोष्टींच्या जागी देव तुम्हाला दहा पट मोठ्या मोठ्या गोष्टी देतो. पण तो फक्त पाहतो, गमावल्यामुळे तू तुटतोस की घडवतोस. हे सर्व ऐकल्यावर तुम्हाला असं वाटतं का की देव सध्या तुमची परीक्षा घेत आहेत? जर तुमच्यापैकी जर तुमच्यासोबत या एकपैकी जरी गोष्ट घडत असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा, कारण देव तुमची परीक्षा पाहत आहेत आणि गुप्तपणे तुमच्यासाठी काहीतरी योजना देव बनवत आहेत. तुमच्यासाठी काहीतरी चांगलं देव नक्कीच करत आहेत. नुकसान, अपयश आणि शून्यता, जेव्हा हातात काहीच उरत नाही तेव्हा वाटतं सगळं संपलं, पण जिथे शून्यताच उरते तिथेच नव्याने काहीतरी जन्म घेतं. ही परीक्षा असते तुमच्या मनाची, तुमच्या आतल्या शक्तीची. तुमचं आजचं दुःख उद्या तुमचं तेज बनतं. आजची परीक्षा उद्या इतरांचं आदर्श बनेल. त्यामुळे कधीच देवाला प्रश्न करू नका, देव असतो का? कारण तो प्रत्येक क्षणी तुमचं उत्तर शोधत असतो.
तो फक्त पाहतोय तुमचं हृदय किती विशाल आहे, तुमचा आत्मा किती मजबूत आहे आणि तुमचं धैर्य किती खरं आहे. त्यामुळे देवावर विश्वास अवश्य ठेवा, देवाला नाव ठेवू नका. म्हणून जर या घटना तुमच्या आयुष्यात घडत असतील तर समजा देवाचा तुमच्यावर विशेष कृपा आहे. तो तुम्हाला काहीतरी महान घडवण्यासाठी निवडतोय. म्हणून अपयश आले तर कधीही खचून जाऊ नका. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. व्हिडिओ पाहून कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ.